नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे डेली रिक्रुटमेंट या आपल्या चॅनलवर. आज आपण सरकारने फ्री मोफत M S C I T course घर बसल्या करण्याची संधी इथे उपलब्ध करून दिलेली आहे, त्याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओद्वारे जाणून घेणार आहोत की सरकार देत आहे free M S C I T course, घरबसल्या करा अर्ज आणि मिळवा सर्टिफिकेट. तर बघू काय आहे याविषयी सविस्तर माहिती. त्याआधी सर्वांना माझी विनंती आहे, जे कोणी चॅनलवर नवीन असेल त्यांनी चॅनलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनवर पण क्लिक करून घ्या, म्हणजे भरतीची अशी आणि योजनेची अशी नवनवीन अपडेट्स तुमच्यापर्यंत लगेचच पोहोचून जातील. Free M S C I T course scheme दोन हजार पंचवीस सरकार देत आहे free M S C I T course, घर बसल्या करा अर्ज आणि तुम्हाला लगेचच सर्टिफिकेट पण भेटून जाणार आहे. नमस्कार मित्रांनो, जर तुम्ही मराठा आणि कुणबी मराठा समाजातील विद्यार्थी असाल तर तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे. महाराष्ट्र शासनाच्या सारथी संस्थेमार्फत दोन हजार पंचवीसमध्ये मोफत M S C I T course Sarathi free M S C I T course scheme दोन हजार पंचवीस सुरू करण्यात आला आहे. या कोर्ससाठी अर्ज प्रक्रिया सुरू झाली आहे आणि हजारो विद्यार्थ्यांना याचा लाभ मिळणार आहे. सारथी संस्था म्हणजे काय? तर सारथी ही एक विशेष संस्था असून ही महाराष्ट्रातील मराठा व कुणबी मराठा समाजातील विद्यार्थ्यांसाठी काम करत आहे. ही संस्था महाराष्ट्र शासनाच्या अंतर्गत येते आणि शिक्षण, प्रशिक्षण व करिअर यामध्ये विद्यार्थ्यांना संधी देण्यासाठी कार्यरत आहे. इतर समाजासाठी देखील बार्टी एस सी एस टीसाठी, महाज्योती O B C V J N टीसाठी अशा संस्था कार्यरत आहे. सारथी संस्था मुख्यत्वे पुणे येथून काम करते आणि एम के सी एल या सा यांच्या सहकार्याने मोफत M S C I T course योजना राबवते. Sarathi free M S C I T course scheme दोन हजार पंचवीसची वैशिष्ट्ये. हा कोर्स पूर्णतः मोफत आणि free M S C I T course विद्यार्थ्यांना कम्प्युटर शिकण्याची उत्तम संधी आहे आणि कोर्स पूर्ण केल्यावर प्रमाणपत्र सर्टिफिकेट देखील दिले जाणार आहे. M S C I T अधिकृत केंद्रामध्ये कोर्सची सुविधा पण इथे भेटणार आहे. यासाठी तुम्हाला काय एलिजिबिलिटी क्रायटेरिया पूर्ण करावा लागेल? तर अर्जदार हा मराठा किंवा कुणबी मराठा समाजातील असावा. त्याचे वय कमीत कमी अठरा वर्ष, जास्तीत जास्त पंचेचाळीस वर्षाच्या दरम्यान असावे. त्याच्याकडे नॉन क्रिमिलेयर वर्गात येणारे प्रमाणपत्र आवश्यक आहे. किमान दहावी पास असणे आवश्यक आहे, गरजेचे आहे. आणि त्याच्याकडे अजून काही कागदपत्र लागणार आहे, तर जसे फोटोसह अर्ज, शैक्षणिक गुणपत्रक, जातीचा दाखला, ई डब्ल्यू एस प्रमाणपत्र, तुमच्याकडे ई डब्ल्यू एस प्रमाणपत्र असेल, जातीचा दाखला असेल, नॉन क्रिमिलेयर प्रमाणपत्र असेल तीन वर्षाचं, त्याचबरोबर उत्पन्नाचा दाखला असेल एक वर्षाचा, रहिवासी प्रमाणपत्र आणि फोटो सही. बघा, हे सर्व कागदपत्र तुमच्याकडे असणे गरजेचे आहे, कारण जेव्हा तुम्ही अर्ज करतात तेव्हा हे सर्व डॉक्युमेंट तुम्हाला अपलोड करायची असतात. तर आता आपण बघू की अर्ज कशा पद्धतीने करायचा. How to apply for Sarthi M S C I T free course. तर Sarthi M S C I T free कोर्सला apply करण्यासाठी तुम्हाला अधिकृत वेबसाईटला भेट द्यावी लागेल. ही या वेबसाईटची लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, तरी पण सर्वांनी नोट करून घ्या. H double T P S dot slash Sarthi dot M K C L dot O R G applicant hashtag registration या साईटवर जाऊन तुम्हाला हे करायचं, रजिस्ट्रेशन करायचं. आणि दुसरी स्टेप आहे, जर तुमचं रजिस्ट्रेशन कंप्लीट झालेलं असेल तर तुम्ही ह्या दुसऱ्या साईटवर जायचं आणि लॉग इन करायचं. H double T P S Sarthi dot M K C L dot O R G applicant hashtag log in, log इनवर जायचं आणि तुम्ही पुढे तुमचा अर्ज भरायचा आहे. नवीन खाते तयार करून अर्ज सुरुवात करायची, भरायची आणि सर्व आवश्यक कागदपत्रे जी आपण वरती बघितली ती सर्व कागदपत्रे अपलोड करायची. ज आणि जर तुमच्याकडे स्वतःचं कम्प्युटर असेल तर तुम्ही स्वतःच्या घरी अर्ज करू शकतात आणि नसेल तर जवळच्या M S C I T सेंटरवर जायचं आणि तिथे जाऊन सुद्धा तुम्ही इथे अर्ज करू शकतात. सेंटर शोधण्यासाठी ही लिंक आहे H double T P S search centre dot M K C L dot O R G dot Sarsi Sarthi. हा कोर्स का बरं करायचा? M S C I T course का करावा? आजच्या डिजिटल युगात कम्प्युटरचं ज्ञान असणे अत्यंत आवश्यक आहे. M S C I T course हे डिजिटल साक्षरतेचे पहिले पाऊल आहे. हा कोर्स केल्याने सरकारी व खाजगी नोकऱ्यांमध्ये संधी वाढतात, संगणक हाताळण्याची कौशल्य येतात, स्वतःचा ऑनलाईन व्यवसाय किंवा फ्रीलान्सिंग सुरू करता येते. निष्कर्ष, जर तुम्ही मराठा आणि कुणबी मराठा समाजातील विद्यार्थी असाल आणि मोफत M S C I T course Sarthi free M S C I T course scheme दोन हजार पंचवीस करायचा विचार करत असाल तर ही सुवर्ण संधी नक्कीच गमावू नका, कारण आजच अर्ज करा आणि डिजिटल शिक्षणाची वाट मोकळी करा. तर हा M S C I T course करण्यासाठी बाहेर तुम्हाला तीन ते पाच हजार रुपये फीस जाती.
त्यानंतरच तुमचा हा कोर्स पूर्ण होतो आणि तीन महिने लागतात. तर जर तुमच्या घर बसल्या तुम्ही ऑनलाईन अर्ज करून हा कोर्स फ्रीमध्ये करू शकतात आणि तुम्हाला सर्टिफिकेट पण भेटून जाईल, तुमच्या वेळेनुसार पण करू शकतात. तर खूप चांगला ही free M S C I T कोर्सची स्कीम काढलेली आहे महाराष्ट्र सरकारने, सारथी सेंटरने. तर नक्कीच या योजनेचा फायदा घ्या. जास्तीत जास्त विद्यार्थ्या मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओला सर्वांनी लाईक करून घ्या. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट योजनेच्या माहितीसोबत. धन्यवाद. Take care.